विजयी सभेच्या निमित्ताने उपस्थित सर्व बंधू आणि भगिनींनो, मी तर खरं अर्थाने आपल्या या पिंपळवंडीच्या भगिनींना धन्यवाद देऊ इच्छितो की त्यांनी खऱ्या अर्थाने इलेक्शन शेवटच्या टप्प्यात हातात घेतले आणि कसोशीने आपला प्रयत्न करून घरोघरी जाऊन प्रचार केला. मी त्यांना खरोखर धन्यवाद देतो. राहिली गोष्ट आमच्या पट्ट्याची, खरं तर हवा पश्चिमेकडून पूर्वेकडे जाते. ज्यावेळेस आमचा गट प्लस होतो तो उमेदवार विजय होतो, हा इतिहास आहे. म्हणून डिंगोरे गटाने आदिवासी उमेदवार असताना सुद्धा आम्ही 2000चा जवळजवळ लीड दिलेला आहे. ओतूर पट्टा आमच्या पुढे जातो, तीच हवा पुढे गेली. ओतूर आणि डिंगोरे पट्ट्यांनी दादांना भरपूर असं मतदान केलेलं आहे, भरपूर असं मतदान करून लीड दिलेलं आहे. खरं तर हे कार्यकर्त्यांच्या माध्यमातून जरी घडलेलं असेल तर हे सगळं श्रेय खऱ्या अर्थाने दादांना जाते. 24/7 दादा काम करतात आणि त्यांचं ते कामाचं फळ खऱ्या अर्थाने त्यांना मिळालेलं आहे. आम्ही निमित्त मात्र आहोत असं मी या ठिकाणी मानतो. वेळ झालेला आहे. मी सर्व मतदारांना खरं तर आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.